अमरावती शहरात नाले साफसफाईचे काम वेगाने सुरू. महानगरपालिका आयुक्त सचिन कलंत्रे यांच्याकडून पाहणी. नाल्यामध्ये नागरिकांनी कचरा टाकू नये, महानगरपालिका आयुक्त सचिन कलंत्रे यांचं आवाहन. अमरावती शहरात अमरावती महापालिकेच्या वतीने वेगाने नाले साफसफाईचे काम सुरू आहे. अमरावती शहरात 22 लहान नाले व 12 छोटे नाले आहेत. या सर्व नाल्यांमध्ये गाळ, कचरा व उन्हाळ्यात असलेली झाडे काढण्याचं काम जेसीबी व पोकलँडद्वारे सुरू आहे. अमरावतीचे महानगरपालिका आयुक्त सचिन कलंत्रे यांनी शहरातील Congress नगरमधील अंबा नाल्यावर जाऊन नाले साफसफाईची पाहणी केली. पावसाळ्यात व आता सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे कुठल्याही प्रकारे नाल्यातील पाणी लोकांच्या घरात जाणार नाही याची काळजी घेण्यात आली आहे. पावसाळ्यापूर्वी सर्व नाल्यांची पूर्णपणे साफसफाई पूर्ण होईल. तसेच आतापर्यंत 50% नाले साफसफाईचा दावा महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आला आहे. नागरिकांनी नाला साफसफाई केल्यानंतर नाल्यांमध्ये कुठल्याही प्रकारचा कचरा टाकू नये असं आवाहन महापालिका आयुक्त सचिन कलंत्रे यांच्या वतीने करण्यात आला आहे.
अमरावतीमध्ये जे विविध नाले आहेत, काही मोठे नाले आहेत आणि काही छोटे, जवळजवळ छोटे 22 नाले आहेत आणि मोठे 12 नाले आहेत, ज्याच्यामध्ये आंबा नाला आणि इतर जे नाले आहेत तर त्याची साफसफाईचं काम सध्या चालू आहे. युद्धपातळीवर आपण काम करत आहोत. विविध नाल्यांमधनं JCB असतील, त्याचबरोबर इतर मशिनरी जी आहे त्याच्यामार्फत नाल्याची साफसफाई सध्या चालू आहे आणि त्याचबरोबर काही ठिकाणी आपण ट्रकने त्याचं ट्रान्सपोर्टेशन करतो आहे. याद्वारे मी फक्त नागरिकांना एवढंच आवाहन करेन की नाल्यांमधनं साफसफाई मोठ्या प्रमाणात होत आहे, परंतु कृपया नाल्यांमध्ये जो आजूबाजूचे जे रहिवासी आहेत त्यांनी त्याच्यामध्ये कचरा टाकू नये एवढी विनंती.
किती टक्के सर नालेसफाई आतापर्यंत झाली आणि लोकांच्या घरामध्ये पाणी शिरणार नाही याची काय खबरदारी?
सद्यस्थितीत नाल्यांमधनं कुठेही पाणी शिरेल असं परिस्थिती नाही आहे. ज्या ज्या ठिकाणी उथळ भाग आहे तिथलं आपण खोलीकरण नाल्यांमधनं करत आहोत. त्यामुळे कालही जो पाऊस झाला त्याच्यामधनं नाल्यांमधनं कुठल्या घरांमध्ये पाणी मोठ्या प्रमाणात गेलं असं सध्या तरी रिपोर्ट्स नाही आहे.